ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पश्चिमेकडील कुंभारवाडा येथील साधना आधार वृद्ध सेवा केंद्रात धार्मिक सण मोठ्या उत्साहात साजरे होतात. सेवा केंद्रातील ज्येष्ठांना यामुळेच त्यांचं जीवन आनंदाने जगता येत आहे. प्रत्येक कार्यक्रमात येथील स्त्री पुरुष रममाण होत असून सण उत्सवात सहभागी होत असतात. यावर्षीही गणेशोत्सवात प्रतिवर्षाप्रमाणे श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली आहे. देखाव्यात विद्युत रोषणाईसह सप्तशृंगी देवीची आख्यायिका व गडाचा इतिहास चित्रित करण्यात आलाय. संस्थापक अध्यक्षा सुमेधा थत्ते यांना येथील सहकाऱ्यांनी हा चलचित्र देखावा साकारण्यात मदत केली आहे. वृद्ध आपले दुःख अडचण विसरून उत्सवात सहभागी होतात. येथे दहीहंडी उत्सव, तुलसी विवाह, रक्षाबंधन, दिवाळी, होळी, रंगपंचमी असे अनेक सण वृद्धाश्रमात साजरे केले जातात.
नमस्कार, मी सुमेधा थत्ते, साधना आधार वृद्ध सेवा केंद्राची संचालिका. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे याही वर्षी गणेशोत्सव साजरा केला जातोय. यावर्षीच आमचं वर्ष आहे 10वं. यावेळेस आम्ही सप्तशृंगी माता म्हणजेच वणीची देवी हिचा देखावा सादर केला आहे. आमचा उद्देश एवढाच आहे की आमचे जे आजी आजोबा आहेत त्यांना तिकडे जाणं तर काय सध्याच्या काळात शक्य नाही आहे, तर त्यांना इथेच त्यांचं दर्शन व्हावं हीच आमची इच्छा. सगळ्यांनी येऊन दर्शन घ्यावंच.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.